आज आपल्या पुरंदर विषयी काय सांगू इच्छित आहे?
ते म्हणजे आमचा जीवच आहे.
नाही, आज तुम्ही तुमचा तालुका पुरंदर आहे आणि बैलाचं बी नाव पुरंदर आहे, त्याच्याबद्दल काय सांगू इच्छिता? आणि विशेष म्हणजे पुरंदर तालुक्यातच तो फायनलला राहिला आहे आज बऱ्याच दिवसांनी.
त्याचं पुरंदर नाव ठेवायचं काय झालं, आमच्या हॉटेलचं नाव पुरंदर आहे.
हां. हम्म.
आम्ही तुषार घोरपड्याचा बैल घ्यायला गेलो, त्याच्या एक पुरंदर होता.
हं.
रातच्या 9:30 10 11 वाजता 4.5 लाखाचा त्याचा व्यवहार झाला होता. आणि नाही का ते कॅन्सल झाला, त्यांनी दिलं नाही, म्हणजे नाही का त्यांची अपेक्षा मोठी होती.
हं.
आम्ही भर पावसात गेलो होतो आणि असंच गेलो तडावळ्यातला शहर बघायला. त्याच्यानंतर सतीश मामाला फोन केला, तो पण यावर कॅन्सल झाला, तो त्यांनी दिला नाही. सहज फोन केला सतीश मामा डोंबाळ्यांना, तर त्यांना फोन केला तर मग या म्हणले चहा प्यायला. चहा प्यायला गेल्याच्या नंतर आम्ही त्यांनी मांस दाखवला, पण आम्ही म्हणले ह्याला सोडा. रात्रीच्या 10-11च्या आसपास गेलो होतो, याला सोडला.
हम्म.
ते त्यांनी जे गोंडावर केला, आता म्हणलं याला किती पण पैसे द्यायचे, तिथून जायचंच नाही.
हा.
आणि हा बैल त्यावेळेस आम्ही 5,51,000ला आजच असताना 13 महिन्याचा असताना घेतला. पण त्यांनी आमचं एवढं नाव केलं की आम्हाला ओळखच नव्हती महाराष्ट्रात. त्यांनी आज कुठे जाऊ द्या, आज मी कुठं पायऱ्याला गेलो ना तरी कालचा पायरा ती माणसं आम्हाला देव भेटली. हे अशी माणसं भेटली की घरी गेलो, मला अपेक्षा नव्हती की आज मी 2 वर्षानंतर शर्यत क्षेत्रात परत आलोय आणि मला पायऱ्या भेटल. पण तेव्हाच लोक
मुळशी सरजा.
त्याच्या जोडीला जो बैल पळाला त्याचं नाव?
मुळशीचा सर.
ह्याला हे मालक
ते राजा मारणे मुळशीवाल्यांचा
मुळशीचा सर्जा.
त्यांना त्यालाच बोला.
सर्जा आहे.
हम्म.
हां.
तुमचा पायरा कसा घडून आला?
पायराकडून ते राहुल पाटणे बोरचे, त्यांनी त्यांना कॉन्टॅक्ट केलं होतं.
हां.
मग आम्ही डायरेक्ट त्यांच्या घरी गेलो.
हे काय सर्जाचे मालक आहे.
हां.
पण ती माणसं आम्हाला एवढी देवासारखी भेटली की त्यांनी म्हणजे त्यांची माझी ओळख पण नव्हती. घरी गेलो, बैल पळायचा आणि ते आपले आमचे मित्र आबांगरे ते म्हणले लय लांबून आले, ती शब्दाने पण नाही बोललो.
हां.
16 तारखेला पळायचे पळू, डायरेक्ट त्यांनी हाच शब्द दिला. 12 दिवसापूर्वी पायरा गेला आणि काल त्यांना फोन केला मी, उद्या लवकर या.
बर, आता मुळशीकरांचा सर्जा जो आहे ना, आता सध्या चर्चेत आहे.
11 दिवसाची फोन परत चर्चेत
पण चर्चेत तो आहेच, पण तो ज्या बैलाबरोबर पायरा होतोय तो बैल गुलालात येतोय.
येतो
म्हणजे उदाहरणार्थ सर्जा सगळ्यांना गुलाल देतोय.
100%, 100%. आज त्या बैलामुळंच आपल्याला गुलाल भेटला, काही पण असू द्या.
ए ड्रायव्हर ये.
आणि गाडी आमची एवढी पडली, आमची गाडी गटापेक्षा सिमीला म्हणजे गाडीने आमच्या डोळ्याचं पारणेच फेडलं.
ड्रायव्हर ये.
सिमीला गाडी आमची एक नंबर.
हे गाडीचं ड्रायव्हर.
होय ना? आणि त्यामुळं तुम्ही <laughs> तुमच्या डोळ्यात अश्रूच होतं मगाशी. <laughs> बर.
का अजून पण येतात. हॅलो
पर
ड्रायव्हर.
ज्या म्हणजे आपल्या मागील इतिहास काळातील ज्या पुरंदरचं नाव सह्याद्रीच्या कानाकोपऱ्यात जे पोचलं, त्याचप्रमाणे आपल्या पुरंदरने बी अख्ख्या महाराष्ट्रात तुमचं नाव केलं आणि त्याच पुरंदरने ज्या गोष्टीची तुम्ही प्रत्यक्षाची वाट खूप पाहिली, त्याच्यानंतर तुमच्या मनातलं काय विचार पाठीमागल्या काळातला आणि चालू?
100%. त्याची आपण एवढी वाट पाहिली की त्याला संयम लय महत्वाचा आहे.
हम्म,
म्हणजे लोक मला म्हणजे एवढे फोन यायचे की ही खरेदी करा, ती खरेदी करा, पण शेवटपर्यंत आम्ही म्हणजे हे सोडलं, धीर सोडला नाही.
हम्म, हां.
त्याच्यावर विश्वास कमी केला नाही.
म्हणजे त्याच्यावर एवढा विश्वास होता की आम्हाला माहिती होतं की बैल परत काय करणार आहे. 100% त्यांना अजून पण आम्हाला करून दाखवणार.
आता तुमच्या दोन म्हणजे पुरंदरमधल्या तालुक्यातील म्हणजे एक इतिहासच म्हणायला लागेल, कारण की कन्हैया बी 1.5 वर्षानंतरच गुलालात आला आणि तुमचा पुरंदर बी गुलालात आला, त्याच्याविषयी काय सांग?
आता का नाही, तो माझा, आम्ही एकत्रच तालमीत होतो, तो माझा मित्रच आहे, क्लासमेट पण आहे आणि मित्र पण आहे.
हां हां हां
म्हणजे नाही का त्याचा एक गुलाब बैल राहिला, लय आनंद आहे. आणि त्याच्या बैलाने आज एक नंबर केला.
हां.
म्हणजे नाही का तो आम्ही म्हणजे एकत्र तालमीत राहिलोय, मला पण लय आनंद आहे त्याच्या बैलाने एक नंबर केला.
हम्म.
असं त्याला पण पुढं शुभेच्छा.
आणि आता तुम्ही भविष्य काळात ह्याच्या पाठीमागं पैरं करताना तुम्हाला किती अडचणीला सामोरे जायला लागलं का? काय अडचणी आल्या का?
लय नाही, इथून मग पायऱ्यांना 100% अडचण होती. लोक म्हणायची त्याचा किती पळतोय, पण आता 4 मैदानात ज्यावेळेस माझा बैल पळायला लागला मला एवढे फोन येतात का.
हां. हम्म,
आणि तेच उदयदादांना फोन केला होता आम्ही त्याच्यासाठी शिरसुफळच्या मैदानाला, पण त्या माणसाने आम्हाला एका शब्दावर बैल दिला.
हम्म, हम्म,
त्यांनी मला विचारलं पण नाही त्याचा व्हिडिओ पाठवा, पण त्यांना माहिती होतं पुरंदर, त्या शब्दावर त्यांनी आपल्याला बैल दिला.
हम्म.
त्या सर्जानी गाडी आपली मारली होती शिरसुफळला.
हां.
त्या दिवशी डोक्यात ठेवलं होतं की पुढच्या मैदानाला सर्जातच पळायचं, काही पण होते. हॉटेल बंद ठेवलं पण सर्जाचा पायरा करा मुळशीला गेलो.
म्हणजे व्यवसायाकडे लक्ष नाही पण <laughs> नादापोटी हे केलं.
हा हा
मग आज नादापोटी तुम्हाला यश आलं म्हणायचं.
100%. म्हणजे सकाळी निघतानाच आम्हाला आज वाटतच होतं आम्ही आज गुलाल करणार.
हम्म. तुमच्या मित्रपरिवाराचे साथ कसे होते?
सगळं तर त्यांच्याच साथीमुळे. मी 2-2 महिने जात नाही बाईला ग, ती एवढी जीव लावतात ना, रडायचं मला.
म्हणजे तुम्ही एवढं आज पुरंदरवर बी जीव लावला खूप, आणि आज
दुसरं दुसरं ते डोळ्यात जाईल ते.
म्हणजे तुमच्या सर्व मित्र परिवाराची मोठी साथ होती तुम्हाला.
अहो ती म्हणजे येतला खोटं बोलत नाही, ती पोरं रातच्या 12-12 आणि 1-1 वाजता बायला त्या गोट्या वाजतात, म्हणजे एवढं जीव लावतात बायला.
मी मालक असून तो पण जात नाही कधी कधी बैला.
नाही, मी आलतो एकदा त्याचीच रील बनवायसाठी.
हो, तुम्ही आले होते.
त्याची तुम्ही म्हणले बाहेर आहे मी, पण आमच्या सुद्धा काय अपेक्षा असतात की आम्ही रील बनवल्यानंतर कुठंतरी बैलाने यश मिळवावं. आज आपण मित्रांनो सर्जाच्या मालकाकडे वळूया. काय सांगचाल आज पुरंदरची आणि सर्जाची गाडी पळल्यावर?
नाही, गाडी चांगली पडली आणि फायनलला गाडी आणि बैल आपला पब्लिकने एवढा पळत नाही.
हां.
जर गाडी आत नसती ना तर एक नाही तर दोन नंबरच केला असता गाडी.
हां, तरी पण तुमची गाडी गटापेक्षा सीमेपेक्षा फायनलपेक्षा सीमेला जास्त पळाली त्याच्या.
हा सेमीला गाडी बैल आत नव्हता ना, आत नसलं की बैल गाडी सोडत नाही सारख्या.
हां,
आणि पुरंदरने बी बाहेरनं लय साथ दिली त्याला पब्लिकने.
होय. मग दोन्ही गाडी इथून पुढच्या भविष्य काळात जास्त पळलेल्या दिसेल का?
पळणार ना आता आमच्या इकडे बोरबाग चालू आला की गाडी पळणार.
होय. मग आता आपला सर्जा आणि पुरंदर आजची जी अपेक्षा आहे ते दुसऱ्या कुठल्या मैदानात मोठी अपेक्षा पूर्ण करतील का, ह्याच्याविषयी काय वाटतं?
गाडी तर राहणारच, बैल पळते तर म्हटल्यावर गाडी राहणारच. आणि आपली अपेक्षा काहीच नसते, फक्त गुलाल कपाळाला लागला पाहिजे बस, एवढीच अपेक्षा असते आपली.
ठीक आहे.
गाडी एक नंबर पळाली गटाला थोडी आमची गाडी कमीच पळली होती, पण सेमीला लई पळली गाडी, लई म्हणजे डबल स्पीड लागलं होतं सेमीला.
हां, होय.
एक नंबर गाडी पळाली. बैल 1.5 वर्षांनी आज गोलात राहिला.
तुला तुला अपेक्षा कशी होती?
म्हणजे म्हणजे सगळ्यांना वाटत होतं की नाही का कडनी गाडी म्हणल्यावर कोण सगळ्यांना मन पडलेलं असते, पण आपलं हे कार्यकर्ता नियोजनाचा बादशाह आमचा राहुल शेठ पाटणे,
काय नाव त्यांचं?
राहुल पाटणे.
राहुल पाटणे हे आपल्याला म्हणलं की बैल कडनी डबलच पळतो आणि मुळशी सर्जाचा तर काही विषय नाही, बैल गुलाबाचा बादशाह येतो कडनी आतून तो गाडी कोणाची देतच नाही कधी गाडी आतून पळली, त्यामुळे काही विषय नव्हता. गाडी एक नंबरच पळाली सेमी आणि फायनल जरी गाडी त्यात असावं लागते, एक नंबर असेल तरी आम्ही 1-2 नंबर करतो, एकच करतोय, दोन पण नाही त्यात असावं लागतं, एकच नंबर करतोय.
होय
इकडं म्हणजे उघड्या गाडी आल्यामुळे जरा थोडा फरक पडला,
आणि पाटीला जरा याकार बी आहे थोडा उजवीच्या बैलाला.
होय.
थोडं हे झालं.
याकार आहे थोडासा. आणि त्यात काय होतंय, पब्लिक नेमकं एक नंबर तासाला येतं, थोडे करणे थोडासा, आता ते काय झालं तरी जनावर आहे, थोडासा फरक पडतो कडच्या गाडीला.
हां हां.
आजच्या मैदानात म्हणजे जे झेंडा पंच असते, गाव कमिटी असेल, त्यांनी कसं तुम्हाला
नाही नाही, मैदान सगळ्यात एक नंबर झालं. बापूंनी बी चांगलं झेंडा वगैरे पाडला, पंचांनी, अलाउन्सरनी, सगळ्यांनीच काम चांगलं केलं. म्हणजे असं कुणालाच अन्याय झालेला नाही.
म्हणजे पुरंदरची तालुका कमिटी मोठी सक्रिय आहे का?
नाही नाही, आहेत ना, सगळी सक्रिय आहेत, ते स्वतः कार्याध्यक्ष आहेत.
बरं, काय म्हणजे
नाही, मैदानात पुरंदरच्या कमिटीवर मी स्वतः करायचं, पण पुरंदर तालुक्यातलं सगळ्यात आम्ही मैदान आमच्या पडवड्याचं मैदान भरतं, तर आज सगळ्यात एक नंबरचं मैदान हे गुळूंच्याचं झालं.
हां.
एवढं शिस्तबद्ध मैदान ना, पण त्यांनी दाखवून दिलं की आम्ही पण मैदान नाही का तालुक्यात कसं घेतो. आणि त्यांनी कुणावर अन्याय केला नाही, म्हणजे हा मोठा तो मोठा छोटा अजिबात नाही. गाडी लेट झाली बाहेरून जा, ते लोकांना त्यांनी दाखवून दिलं. आणि ह्या मैदानाचा तालुक्यातल्या आमच्या म्हणजे सगळ्यांनी आदर्श घ्यावा. सगळ्या तालुक्याच्या म्हणजे कमिटीच्या वतीने मी तालुक्यात म्हणजे सांगतो.
तर प्रतीक्षा पूर्ण झाली, तुम्हाला काय वाटतं मित्र नात्याने?
मित्र या नात्याने आज म्हणजे बऱ्याच दिवसापासून प्रतीक्षा लागली होती की मैदानावर येता येईल आणि दरवेळी त्या मैदानावरती जाण्याचा प्रयत्न करतो.
हां.
गट झाल्यानंतर सगळे प्रत्येकाचं काम सोडून दुपारून ते बरेच जण पोहोचतात आणि आता आम्ही इथं जितके जण आलोय याच्यापेक्षा खूप जण ते लाईव्हला बघत असणार तिथं आणि प्रत्येकाच्या आज डोळ्यातनं पाणी काढलं त्यांनी.
हम्म. हां. हम्म.
त्याच्याबद्दल आम्ही त्याच्यावरती खूप म्हणजे त्याच्याबद्दल आम्ही अभिमानी.
म्हणजे पुरंदरचा अभिमान आहे तुम्हाला.
खूप आहे, खूप आहे मालकाचा.
पुरंदरचा बी मालकाचा बी.
मालकाने पण मैत्री आम्हाला कधी
मालकाचा संयम कोण करू शकत नाही. या इतका आजारी बैल होता ना, त्या मालकाने कधीच मनात म्हणजे पाप आलं नाही ह्याला इकू काय करू, मालकाने नीट केला पण.
किंवा दुसरा घेऊन नावा देऊ नावासाठी पण नाही किंवा काही नाही, त्याच बैलाची सेवा कायम करणं आणि तो बैल अजून याच्या पुढं असे अनेक इंटरव्ह्यू तुमचे,
हा, असं काहीच केलं नाही.
म्हणजे त्यांचा संयम महत्वाचा होता.
हा संयम आहे.
त्यांचा खूप संयम महत्वाचा.
चला,
अजून दुसरं एक मी आमच्या बैलाचं श्रेय राजेश असन, सचिन पाटणे असतील, तेजस, बैलाचं श्रेय सगळं त्यांना देतो मी. प्रतीक असेल, आज मी स्वतः बैलाचा मालक असून मी 3-3 दिवस गोट्यावर जात नाही. आज या बैलाचं सगळं जे देखभाल असेल ते सगळं माझी पोरं करतात आणि माझ्या पोरांना असंच यश देवो, असंच मी त्याच्या नतमस्तक होऊन मी माझे दोन शब्द थांबवतो.
ओके, धन्यवाद.
ज्योतिबाने जे आज यात्रेनिमित्त गुलाल दिला मानतात, म्हणजे म्हण आहे की ज्योतिबाचा गुलाल शिवल्यावर ते वर्षभर गुलाल तुटत नाही, ते खरं होईल का?
ते खरं होणार ना, ते खरं होणार.
खरं हो.
नाही नाही, या गावात दुसरा गुलाल आहे.
हां.
2 वर्षापूर्वी आदत असताना
हम्म.
मुळशीचाच जब्या आणि आज दुसरा मुळशीचाच सर्जा.
हम्म.
या गावात मुळशीतूनच गुलाल भेटला.
चालतंय, पुढच्या भविष्य काळात.
चालतंय, असाच गुलालाचा सिलसिला तुमचा कायम राहूया.
तो पण बैल म्हणजे नाही का आपलाच होता, ती पण माणसं लई चांगली होती, पण ते देवाच्या कृपेने तो बैल आपल्यात नाही राहिला.
असंच यश आमच्या ड्रायव्हरच्या हाताला येवो, आमचा ड्रायव्हर आणि आमचा बैल हिंद केसरी हो, एवढीच आता अपेक्षा आहे आम्हाला.
सो
बरं, जाता जाता शेवटचा प्रश्न मी विचारतो तुम्हाला की येणाऱ्या 27 तारखेचं जे पुसेगावचं मानाचं हिंद केसरी मैदान आहे, त्या मैदानावरती कोणाचा पायरा, कसं तुमचं नियोजन असेल?
ओके, ही इच्छा नक्कीच पूर्ण होईल.
नाही, अजून पैऱ्याचं तर नाही नियोजन झालं, पण पैरा एक नंबरचा असेल.
चालतंय, येणाऱ्या पुसेगावच्या.
पुसेगाव हिंद केसरीसाठी तुम्हाला शुभेच्छा.
आमची तीच इच्छा आहे.
हॅलो
हां,
गेल्या झाली आम्ही सीमेला मला वाटतं कॉकटेल होता आमच्या सीमेमध्ये आणि आमची त्या सीमेला पण गाडी कडणीच होती.
हॅलो, हा हा, कोण बोलतोय?
एक नंबर तासावर आम्ही लय थोडक्यात टाकाटाकीत मार खाला होता.
फोन केलता तुम्ही उचलला नाही.
या वर्षी आम्ही ते प्रयत्न करू 100% यश संपादन करायचं.
हा केलता की तुम्हाला फोन दाजी, तुम्ही उचलला नाही.
thank you.
okay, धन्यवाद.